एल एल बी किंवा बी एल एल बी ही कायद्याची पदवी घेण्यासाठी सीईटी लॉ ही परीक्षा द्यावी लागते. तर या परीक्षेचा अभ्यासक्रम नेमका कोणत्या प्रकारचा असतो?
अभ्यासक्रम बघायचा झाल्यास तीन वर्ष एल एल बी साठी legal aptitude, legal reasoning, general knowledge, current affairs, logical and analytical reasoning, English हे विषय आहेत. टोटल एकशे वीस प्रश्न एकशे वीस मार्क्ससाठी असतात. दोन तास एवढा वेळ पेपर सोडवायला दिला जातो. दोन हजार तेवीस पर्यंत दीडशे प्रश्न हे दीडशे मार्क्ससाठी दोन तासामध्ये सोडवायला लागायचे, पण दोन हजार चोवीस पासून प्रश्न आणि मार्क्स एकशे वीस करण्यात आले आणि निकाल हा डायरेक्ट मार्क्समध्ये न लावता पर्सेंटाईल पद्धतीने रिलीज केला जातो. या पेपरमध्ये निगेटिव्ह मार्किंग नसते, म्हणजे चुकीच्या उत्तराला मार्क कापले जात नाहीत. पाच वर्ष बी एल एल बी किंवा बीबी एल एल बी कोर्ससाठी सुद्धा एकशे वीस प्रश्न एकशे वीस मार्क्ससाठी असतात व सिलेबस सुद्धा सेम असतो. पण यामध्ये एक जास्त टॉपिक असतो, तो म्हणजे मॅथमॅटिक्स. इथे सुद्धा निगेटिव्ह मार्किंग नसते. मॅथमॅटिक्स हे सोप्या लेवलचे असते. मॅथमॅटिक्स मध्ये profit and loss, speed and distance, time and work, algebra, average, Venn diagram हे टॉपिक्स विचारले जातात. इंटरनेटवर थोडं शोधलं तर काही ठिकाणी प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स भेटतील. त्याचं व्यवस्थित विश्लेषण करून जर अभ्यास केला तर ही परीक्षा काही तेवढी अवघड नाहीये.